अहो रताळ्याचं झाड. आणि आता माती घालूया आपण झाडाला, है ना. ये मला इकडे इकडे ये, चला हळूहळू हळूहळू चला, हळू चालायचं. हळू वाकडी झाल्या. हां चालवा चालवा. तर हाय गायस, मी Shakuntala Bangale. तर तुम्हाला टेरिसचं वातावरण कसं आहे दाखवती टेरेसवर. आणि काय काय झाडांचे हाल हवा. हे बघा टमाटर बघा किती मोठं झाले. हे बघा आता ते बघा किती छान आले. हे बघा मोठंच्या मोठं झाले, लाल झाल्यावर तुम्हाला नक्की दाखवेल. आणि इकडं बघा, हे बघा मिरची. हे मिरचीला जरा थोडंसं किचन वेस्ट, थोडीशी राख घातल्यामुळं आणि जरा फुलं चांगली व्हायला लागल्यात. आणि फुलं आल्यामुळं मिरची पण हे बघा, हे पण झाड पूर्ण वाळलं होतं, मध्ये येऊन जरा राख टाकून गेली. हे बघा आता अजून फुलं लागायला लागले. हे बघा मिरची पण लागल्या, अजून छोटी छोटी दुसरी रोपं पण लावल्या. वा वा, रताळं एवढं मोठं लागलं होतं ना, तर रताळं काढून घेऊन गेलो आणि वेल लावलं आहे, कारण की खाली बारीक बारीक रताळे लागलेले होते ना, तर म्हणलं नको. हे बघा एक शेंडा तुटला या, तर आता ह्याला असंच दाबते खाली मातीत. हे बघा असं मातीत दाबून ठेवला, कट झालेला शेंडा पण फुटून येणार. आणि ही कसं आहे, कांडी पण लागत्या. कमेंट पण आलती मला की कांड्या कट करून लावा काकू म्हणून, तर लावल्या आणि छान आल्या कांडी पण. म्हणजे शेतात नेऊन कांड्या मी लावल्या होत्या, तुमची कमेंट यायच्या आधीच मी शेतात कांड्या नेऊन कट करून ना लावल्या होत्या, तर त्या उमलायला लागल्यात आता, म्हणजे फुलल्यात. हां किंग किंग वाजू. अरे बापरे, आ आ लय मजबूत आहे मुला. चला तू चालव, तू चालव आता, मला जरा थांब, आपल्या गाईज लोकांना दाखवू दे जरा आपल्या. हे बघा इथं पायाला फिरायला लागल्या. <laughs> पायलचं चालू का शाळेला नाही गेली? सकाळचे होते कितीला आहे? हां तर बा पायलचं थंड थंड मोसममध्ये मस्त फिरायला चालू आहे. मंदिरात गेलती दिसतंय ना म्हणून म्हणलं महादेवाचं सोमवारचं असतात आपले श्रावण सोमवारला. हे बघा आता हे मी कट केलं होतं ना झाड, तर हे बघा कट केल्यानंतर किती छान फुलं आलेत बघा, मोठी मोठी. हे बघा थांब मुला, गेले पायल दिदी तिकडं लांब गेले आता. विहान म्हणतोय पायल दिदी कुठे गेले? <laughs> गेले म्हणलं लांब. आणि हे बघा कट केल्यामुळं किती छान फुलं आलेत. हां हे बघा, तर असं कटिंग पण जरुरी आहे. म्हणजे झाडांना पावसाळ्याचं कटिंग केलं ना, जून महिन्यात केलं ना, तर मग आणि जर आता हे गुच्छ भरला असता, मला जरा उशीर झाल्यामुळं मग हे बघा. आणि राख पण टाकल्या थोडी थोडी. हे बघा, अशी राख आपल्या चुलीतली टाकायची. राख कशी सगळे आपलं जळण असते ना त्याचीच असते राख, त्यामुळे काय आपल्याला ही नाही. आणि चलो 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 आगे चलो, हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. हां चलो इधर आओ. हां हे बघा, आता मी हे बघा चायपत्ती पण आता पुदिनाची जरा माती सुपीक करायसाठी ना ही चायपत्ती पण धुवून आणून स्वच्छ, आल्ला असतं चायपत्ती, त्यामुळे आल्लं पण चांगलं असतं आपल्या झाडांना. तर ती चायपत्ती टाकल्या. फक्त आता जरा असं त्या आपल्या बारकी बारकी ही असतात ना खुरप्यासारखं, त्यांना जरा खोरून घ्यायचं, माती एकसारखी करायची. हे बघा इथं बघा टमाटर, हे बघा. आणि इथं बघा हे शेवंती, हे पण चांगले आल्या. इथं हे बघा शंकरू. आणि ह्या काय मिरचीची रोप आहेत ना, हे बघा हे जरा अशी नरम झाले ते, त्याला आता औषध घालायचं आहे. बघूया आता काय काय होतंय. हे बघा इथे एक किती छान फुल आले. हे पण जरा कटिंग करणार आहे मी. कटिंग केलं की आणि जरा कळ्या येणार. हे बघा कळी आल्या, इथं कळी आल्या बघा, एकच आल्या. मध्ये किती 30-40 फुलं लागली होती. हे बघा इथे एक आहे छोटी, 30-40 फुलं एकाच टायमाला लागली होती. तर आता बघूया आणि तुम्हाला दाखवते ह्या झाडाला काय आले ती पण दाखवते. हे बघा, हे बघा, हे बी आहेत मला असं वाटतंय. कळी अशी असते ना, हे बघा कळी कशी आहे तुम्हाला दाखवते. हे बघा ही कळी आणि हे बघा फुल उमलून गेल्यानंतर हे असं आकारचं मला वाटतं बीच असणार आहे. बरं झालं बी आलं तर छानच झालं, छान एक तर एकदम मस्त मस्त फुलं लागणार आहेत. मग म्हणजे जास्त आपल्या कुंड्या वाढवल्या ना तर फुलंच फुलं दिसणार आहेत टेरेसवर. आपली YouTube family, Insta family, Facebook family, तर आपले टेरेसगार्डन फुललं कसं ते दाखवूया. हे बघा अननसचं किती छान आलं आहे. हे बघा हळकुंड बघा, हळद लावली होती ना तर किती मस्त झाले बघा. आणि हळद आल्यानंतर पण तुम्हाला दाखवणार आहे कशी आल्या. हे बघा ड्रॅगन फ्रूटचा जरा थोडं थोडं कट केलं आहे मी सगळी शेंडा. बघूया कळी लागल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल. आता ब्रह्मकमळ दाखवते तुम्हाला. हे बघा मिरचीच्या याला पण सगळा असा रोग आलता ना, तर येऊन थोडीशी राख घालून आता शेणखत एक थोडंसं मिळालं ना तर मग ते पण जरा घालते आणि दाखवते पण तुम्हाला घालताना. मला विचारले की तुम्ही झाडाला काय काय घालता, तर ते सगळंच तुम्हाला एकदा दाखवते. असं बोलण्याने लक्षात राहत नाही पण दाखवते मी काय काय घालते. हे बघा भोपळ्याचं वेल आल्यात.
आणि ही जी आहे ना, ही जाई का जुई आहे, ती पण खाली झाडात आलतं ना, तर असंच आणून वर लावलं आहे. म्हणलं वर पण वेल चांगलं दिसणार आहे. मुला थांब. आणि हे बघा ब्रह्मकमळचा म्हणलं हा हवा काय चाललंय बघूया, कळीचा मोठी झाल्या का नाही, तर छान झाल्या बघा. हे बघा इकडे एक आहे, हां, पानाच्या आडुशाला गेल्या. हे बघा हे छान आल्या. तर थोडीशी म्हणजे लांबी वाढल्या आणि कळी पण मोठी झाल्या जरा, अशी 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 झाल्या. हे बघा, हे असा माझा हात दिसतोय ना, एवढा आकारची झाली हे बघा. आणि हे तर तुम्हाला माहीतच आहे, गोकर्णीचं फुल म्हणतात त्याला आणि हिंदीमध्ये अपराजिता म्हणतात. तर हे बघा अपराजिताचं पण फुल किती छान आलं हे बघा. ह्याला मला टाईम मिळून झाला आहे बघा. इथं अशा रश्श्या बांधून का नाही असं लाईन जी दिसेल ना अशी मागं, आपल्याला फोटो काढायला, आपल्याला व्हिडिओ करायला एकदम छान होणार आहे. तर ते तुम्हाला बघायला नक्की मिळणार आहे. आणि हे बघा, हे अनन, हे आपलं डाळिंब खाल्ल्याला हे रोपं आल्यात, किती छान आल्यात बघा. काय काय मी खत घालते ना ते सगळा वेगवेगळ्या पाटीत घेऊन नक्की दाखवते तुम्हाला काय काय असतंय ते. हे मिरची सगळी मध्ये काढून नेलती बघा. हे जे आहे ना आता ह्या झाडाला मध्ये येऊन मी कटोरा भरून सगळ्या मिरच्या काढल्या त्या आणि भरल्या. हे बघा, ही झाड पण चांगलं लागलं आहे. एक एकदा झाड पण चांगलं म्हणजे आलेलं असलं ना तर त्याला फुल पण लागतं आणि फळ पण लागतं ते, आणि भरपूर लागतात, एक दोन एक दोन नाही. तर इथं पण मोठ्या मोठ्या मिरच्या येत होत्या, पण आता हे फुलाच्या झाडामुळे त्याला ह्याला ताकद कमी पडायला लागल्या. पण म्हणलं आता सीझन आहे फुलांचा, देवाच्या आपलं सणांचा, तर पूजापाठला फुलं लागतात. हे बघा मिरची, तर पूजापाठला आपल्याला लागणार फुलं, त्यामुळे मी दोन झाडं आहेत ना ते असेच येऊ दिले. जे आपल्या फार्म हाऊसवर लावलेले आहेत ना झाडं, ती ह्याच फुलांची आणि टेरेसवरनंच ती बिया नेलेल्या आहेत त्या, अतुलनं साठवून ठेवल्या त्या. आणि त्या बिया मी टाकल्यामुळं एवढं फुललं आहे सगळं. हळू हळू, हां बघा किती प्रयत्न करते बाळ माझं, छोटंसं पिल्लू, हे छोटंसं क्यूटसं माझं विहान. हां आता मला तू गाणं.